आपल्यासारख्या थोर मोठ्यांची सेवा चाकरी गोरगरीबांचा अनाथ अपंगांचा परामर्श आणि शीतम्याची निगा निगराणी ही समजली देवपूजा पूजा हा तुझा मला म्हणजे माझ्या देवाचा देवारा आणि त्या देवाला म्हसोबाची अडचण व्हायला लागली म्हणून तरी यानं त्या म्हसोबाची दूर हाकारपट्टी केली नागू ओलशेगा भाजल्यात ना मारखी अहो पाटील आणि दा तुम्ही का गपासलाय बोला ना माझं एकट्याच तोंड चाललंय तोंड चाललंच आहे ते हवी बोलायला सावता तू आपल्या शेतातला मसोबा हलवलास <laughs> तू मसोबा हलवलास म्हणूनच गावामध्ये पटकी भडकली असतोस का मला आईने सुद्धा हेच सांगितलं खरंच पण माझ्या शेतातला मसोबा गावावर कशाला कोपेल तो कोपलास तर माझ्या कोपेल पुरे पुरे तुझं ब्रह्मज्ञान आत्ताच्या आता पहिल्यासाठी मसोबा ठेव हो।